सध्या अरबी समुद्रात अति उंचावर हवेत चक्राकार स्थिती निर्माण झाली आहे. या स्थितीपासून मुंबईसह उत्तर महाराष्ट्रापर्यंत पूर्व पश्चिम वाऱ्यांचा संगम होत असल्याने मुंबईच्या आसपास पाऊस अजूनही वाढलेला नाही. दक्षिण कोकण किनारपट्टीपर्यंत वेगवान मान्सूनचे वारे पोहोचण्यासाठी अडथळा निर्माण होतोय, ज्यामुळे कर्नाटक आणि केरळ किनारपट्टीला ढग दाटलेले आहेत. तसेच या भागात पाऊसही होतोय. सध्या सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली, रत्नागिरी, गोवा, नगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि बुलढाण्याच्या भागांमध्ये काही अंशी ढगाळलेलं वातावरण आहे. मात्र सध्या पाऊस नाही. येणाऱ्या चोवीस तासांमध्ये सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या बऱ्याच भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सातारा घाट, कोल्हापूरच्या घाटांमध्ये काही भागांमध्ये मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. रायगड, मुंबई, ठाणे, पालघर इथं विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. राज्यातील उर्वरित भागात मात्र विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम सरी बरसतील. अंतर्गत भागात सध्या पावसाची कमतरता दिसून येते. सध्या मान्सून वारे कमकुवत दिसत असून याचा परिणाम राज्यातील अंतर्गत भागात दिसून येतोय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमचा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.